सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
वेळ परीक्षेची आहे, सज्ज रहा, जिल्हाधिकारी शिनगारेंचे आवाहन. संवेदनशील ठिकाणांची सुरक्षा वाढणार, कर्मचाऱ्यांच्या रजा रद्द, कर्तव्य बजावताना कसूर नको. युद्धाची खुमखुमी आणि अतिरेक्यांची जन्मभूमी असणारा देश म्हणजे पाकिस्तान. शहापूर तहसीलदारांनी घेतली आपत्ती व्यवस्थापनची बैठक. पेहलगाम हल्ल्यात पाकिस्तानी आकाच्या अतिरेक्यांनी निष्पाप भारतीय नागरिकांची केलेली निगृण हत्या आणि त्या भ्याड हल्ल्याचा भारतीय जांबाज लष्कराने तोडीस तोड बदला घेतल्याने सध्या युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. युद्धाची खुमखुमी आणि अतिरेक्यांची जन्मभूमी असणाऱ्या पाकिस्तानला त्यांनी केलेल्या प्रत्येक हल्ल्याला भारत सरकार आणि भारतीय लष्कर चोख प्रत्युत्तर देत आहे. नापाक पाकचे इरादे हाणून पाडण्यासाठी सीमेवर लढणाऱ्या शूर जवानांसह देशप्रेमी नागरिक आणि सर्व प्रशासकीय यंत्रणा आता सतर्क झाली आहे. ठाणे जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष आणि नागरी संरक्षक दलाचे नियंत्रक अशोक शिनगारे यांच्या अध्यक्षतेखाली नुकताच ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. प्रत्येकाने जबाबदारीने वागण्याची, देशासाठी एकजुटीने काम करण्याची ही निर्णायक वेळ असून जशी वेळ येईल तसे आपले कर्तव्य बजावताना मागे पुढे पाहू नका, असे आवाहन यावेळी शिनगारे यांनी केले. सर्व सोयींनी युक्त अशा सुरक्षित निवारागृहांची सज्जता, चोवीस तास कार्यरत राहतील असे नियंत्रण कक्ष, संवेदनशील ठिकाणांची निवड करून त्यांच्या सुरक्षा यंत्रणेत वाढ करण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या. याशिवाय जीवनावश्यक वस्तूंचे पुरवठादार आणि आपत्ती काळात मदत करणाऱ्या सामाजिक संस्थांची माहिती अद्ययावत करण्याचे आणि रजेवरील कर्मचाऱ्यांनी पुन्हा कर्तव्यावर रुजू होण्याचे आदेश त्यांनी या बैठकीत दिले. हा आपल्या सर्वांच्या कसोटीचा काळ असून प्रत्येकाने सज्ज राहावे असे भावनिक आवाहन देखील त्यांनी यावेळी केले. या महत्त्वपूर्ण बैठकीस ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, पोलीस सह आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण यांनी समयोचित मार्गदर्शन केले. यावेळी अपर जिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील, उपजिल्हाधिकारी संदीप माने, ठाणे महानगरपालिका अन्य विभागांचे प्रमुख प्रांताधिकारी आणि आपत्ती व्यवस्थापन अधिकारी अनिता जवंजाळ, भारतीय भूसेना वायुसेनेचे प्रतिनिधी आवर्जून उपस्थित होते. शहापूर तालुक्यात देखील तहसीलदार परमेश्वर कासुळे आणि आमदार दौलत दरोडा यांच्या उपस्थितीत आपत्ती व्यवस्थापन समितीची बैठक संपन्न झाली. या बैठकीस गटविकास अधिकारी नम्रता जगताप, सर्व पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि आपत्ती व्यवस्थापन टीमचे सदस्य उपस्थित होते.